सकर्ला येथे चहा पानठेल्याच्या वादातून दोन गटात फावड्याच्या दांड्याने आणि लाथाबुक्क्यांनी एकमेकांना मारहाण केली. या प्रकरणी पाच आरोपींवर आंधळगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मोहाडी तालुक्यातील सकर्ला येथे रामकृष्ण भुरे वय पंचावन्न वर्षे यांच्या घरासमोर रोडला लागून गावातीलच रोशन कुकडे वय सव्वीस वर्षे यांचा चहा पानठेल्याचा दुकान आहे आणि दुकानाच्या बाजूला रोडला लागून असलेल्या शेणखताच्या खड्ड्यावरून दोघांमध्ये जुने वाद आहे. दरम्यान दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज गुरुवारला सकाळी साडेसात वाजता दरम्यान रामकृष्ण भुरे हे त्या ठिकाणी शेणखत फेकण्याकरिता गेले असता दोन्ही कुटुंबियांमध्ये वाद झाले. यात दोन्ही कुटुंबातील पाच जणांनी एकमेकांना फावड्याच्या दांड्याने आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या प्रकरणी एका गटातील फिर्यादी रामकृष्ण भुरे आणि दुसऱ्या गटातील फिर्यादी रोशन कुकडे यांच्या तक्रारीवरून परस्परांच्या विरोधात दोन्ही गटातील पाच जणांवर आंधळगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार लांजेवार हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.